नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्यकर्त्यांनी लाज लज्जा कोळून प्याली काय असं वाटतंय आता. निर्लज्जम सदा सुखी असा सगळा प्रकार सुरू आहे. म्हणजे राजकारणात नैतिकता नावाचा प्रकार शिल्लकच नाही असं आता वाटायला लागलं. कारण तसंच आहे. गेल्या दोन महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल धनंजय मुंडे प्रकरण. धनंजय मुंडेंवरती इतके गंभीर स्वरूपाचे आरोप होत आहेत, परंतु धनंजय मुंडेंचा राजीनामा यायला तयार नाही. अजित पवार सांगतायत धनंजय मुंडेंना वाटलं पाहिजे. अजित पवार सांगत होते की सिंचन घोटाळ्यात माझ्यावरती आरोप झाल्यावरती मी ताबडतोब राजीनामा दिला. म्हणजे तेच इंडिकेट करतायत की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. अद्यापपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नाहीत. अंजली दमानिया यांनी किती गंभीर स्वरूपाचे आरोप केले धनंजय मुंडेंवरती. मंत्रिमंडळात कुठला विषय नसताना, प्रस्ताव नसताना तो मंजूर आहे असं दाखवून टेंडर काढायची आणि खरेदी करायची, इतकं गंभीर प्रकरण, भ्रष्टाचाराचा सरळ सरळ आरोप आहे. त्या अंजली दमानिया यांच्याच मताला माहिती कार्यकर्ते विजय कुंभार यांनी दुजोरा दिला. त्यांनी पण अनेक प्रकरणं काढली की मंत्रिमंडळामधले कुठल्याही प्रकारे प्रस्ताव मंजूर नसताना किंवा विषयच नसताना तो मंजूर आहे असं दाखवून खरेदी केल्याची अनेक प्रकरणं विजय कुंभार माहिती अधिकार कार्यकर्ते त्यांनी उघडकीस आणली. अजित पवार स्वतः सांगतात की आरोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा देणं योग्य नाही वगैरे वगैरे. काल तर कहर झाला. अजित पवारांच्याच पक्षातील माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे पंच्याण्णव सालचं एक प्रकरण आहे की त्यांनी खोटी कागदपत्र सादर केली, फसवणूक केली म्हणून त्यांच्या विरोधात माजी आमदार तुकाराम दिघोळे यांनी केस दाखल केली होती. त्याचा निकाल लागला. माणिकराव कोकाटे जे आत्ताचे मंत्री आहेत त्यांना दोन वर्ष सजा आणि पन्नास हजार रुपये दंड झाला. त्यांची आमदारकी मंत्रीपद जायला पाहिजे, जाऊ शकतं, कायदा ते सांगतोय, पण ते सुद्धा ठप्प आहे, काहीच होत नाहीये. आरोप झाल्यावरती राजीनामे दिले. यापूर्वीची अनेक उदाहरणं आपण जर पाहिली तर भोसरीच्या भूखंड घोटाळा प्रकरणामध्ये तत्कालीन सर्वात सिनियर मोस्ट ज्येष्ठ एकनाथराव खडसे यांच्यावर आरोप झाला तर त्यांना राजीनामा द्यावा लागला. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधीलच अनिल देशमुख गृहमंत्री होते. शंभर कोटीच्या वसुली प्रकरणामध्ये तत्कालीन पोलीस महानिरीक्षक यांनी तीन पानी पत्र लिहून प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलं होतं की गृहमंत्र्यांनी शंभर कोटीच्या वसुली संदर्भामध्ये आम्हाला फरमान सोडलाय. अनिल देशमुखांना राजीनामा द्यावा लागला. तो काही सिद्ध झालं नव्हतं. नंतर त्याच्यात तथ्य काय आढळलं ते आपण पाहिलंय. त्याच्यामध्ये दोन अडीच कोटीचा फक्त तो विषय होता. पण शंभर कोटी वसुली प्रकरणामध्ये गृहमंत्री शंभर कोटीची वसुली करायला सांगतात असा टाहो फोडला, माध्यमांनी त्याचा गाजावाजा केला. अनिल देशमुखांना ताबडतोब राजीनामा द्यावा लागला. आरोप सिद्ध झाला होता का? नव्हता झाला. म्हणजे माणिकराव कोकाटेंच्या प्रकरणामध्ये आरोप सिद्ध झालाय तरी सुद्धा ते मंत्रिपदावर ठाम आहेत.
धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये बीड जिल्ह्यातले आणखीन एक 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 प्रकरण गेले दोन अडीच महिन्यामध्ये रोज वर्तमानपत्रामध्ये रतीब चालू आहे अक्षरशः. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी किती सिरियस मॅटर एक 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 बाहेर काढलेले आहेत. बीडच्या बीड जिल्ह्यातील परळी औष्णिक केंद्रामध्ये जी राख तयार होते त्या राखेची जी टेंडर्स आहेत ती परस्पर धनंजय मुंडेंच्या कंपनींना दिली जातात. त्याच्यामधून फार मोठ्या प्रमाणावरती रोजचा कोट्यावधी रुपयांचा त्याच्यामध्ये मलिदा असतो. एका बँकेच्या प्रकरणावर नऊशे कोटी रुपयांची उलाढाल झालीच कशी, त्याची चौकशी व्हावी असं सुरेश धस सांगतायत. धनंजय मुंडेंच्या एक एक कंपन्यांची सगळी जंत्री, कुठे कुठे काय काय प्रॉपर्टी आहेत, कोणकोणत्या कंपन्यांमध्ये भागीदारी आहे आणि थेट हे मंत्री लाभार्थी कसे आहेत आणि अशा प्रकारे कायद्यानुसार जो मंत्री लाभार्थी असेल त्याला पदावर सुद्धा राहता येत नाही असं अंजली दमानिया यांनी विथ प्रूफ विथ डॉक्युमेंट समोर आणलेलं आहे. इतकं सगळं असतानाही धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये अद्यापर्यंत ना मुख्यमंत्री निर्णय घेत आहेत ना उपमुख्यमंत्री अजित पवार निर्णय घेत आहेत. मुख्यमंत्री सांगतात अजित पवार आमचा राष्ट्रवादी काँग्रेस हा सहकारी पक्ष आहे, अजित पवारांनी त्याबद्दल निर्णय घ्यावा. तमाम जनता फक्त पाहत राहिली काय खेळ चाललेला आहे. काल तर आमदार सुरेश धस यांनी आणखीन एक फार गंभीर मामला समोर आणला की बीड जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यातच नाही, कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी बदल्यांचं रेट कार्ड ठरवलं होतं. कसं रेट कार्ड होतं तर त्याच्या संदर्भात एका वर्तमानपत्रामध्ये रेट कार्ड छापून आलेलं आहे की साठ हजारापासून तर दहा कोटी रुपयापर्यंत बदल्यांसाठी घेतले जात होते असं जाहीरपणे भाजपचे आमदार, म्हणजे सत्ताधारी पक्षाचेच भाजपचे आमदार, दुसऱ्या सत्ताधारी पक्षातले आपले सहकारी कृषी धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करतायत. तर रेट कार्ड जर आपण पाहिलं तर त्याच्यात एक गमतीशीर प्रकार आहे. कृषी सहाय्यकासाठी साठ हजार रुपये, कृषी अधिकारी पदासाठी तीन लाख रुपये, क्षेत्रीय मंडळ अधिकारीसाठी दोन लाख रुपये, अशा प्रकारे एक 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 कृषी उपसंचालकाला पाच लाख रुपये, नंतर विभागीय कृषी संचालक ठाणे विभाग त्याला ऐंशी लाख रुपये, म्हणजे रेट कार्ड पहा. अमरावती कृषी संचालकासाठी चाळीस लाख रुपये, संचालक गुणनियंत्रण कृषी आयुक्त पुणे त्याच्यासाठी रेट किती आहे दहा कोटी रुपये, ही हायेस्ट रेट. म्हणजे तंत्र अधिकारी गुणनियंत्रण दोन कोटी रुपये, बदल्यांचे हे रेट सगळे आहेत. नंतर तंत्र अधिकारी गुणनियंत्रण पन्नास लाख रुपये, म्हणजे तंत्र गुणनियंत्रण अधिकारी छत्रपती संभाजीनगर एक कोटी रुपये, नंतर पुणे विभागात गुणनियंत्रण निरीक्षक एक कोटी रुपये. धनंजय मुंडेंच्या ह्या संपूर्ण रेट कार्डची राज्यभर चर्चा आहे. म्हणजे इतकं सगळं रोज चिरफाड चालू आहे तरी सुद्धा सत्ताधारी पक्षाच्या एकाही म्हणजे थोडक्यात मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना वाटत नाही की याचा तातडीने राजीनामा घ्यावा. हे दुर्दैव आहे. म्हणून वाटतं की राज्यकर्त्यांनी सगळी लाज लज्जा कोळून प्यालेली आहेत. हे मंत्रिमंडळातले एक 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 ही जे प्रकरणं पाहिली तर महायुतीच्या एकेका मंत्र्यांची कुंडली मांडायची म्हटलं तर फार मोठी. धनंजय मुंडे हे सध्या चरकामध्ये आहेत, त्याच्यामुळे मुंडेंविषयी जे रोज येतंय ते वाचलं तर जनतेला प्रश्न पडतो, आपण नेमकं करायचं काय, म्हणजे आपण निवडून कोणाला दिलंय. धनंजय मुंडे सारखे महाभाग मंत्रिमंडळामध्ये आहेत आणि ते अशा प्रकारे बीड जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कोण असावा, तहसीलदार कोण असावा, तिथला एस पी कोण असावा, हे सुद्धा धनंजय मुंडेच ठरवत होते. म्हणजे इतकी एकाधिकारशाही, इतकी एक प्रकारे साम्राज्यशाही बीडमधली, बीडमध्ये एक प्रकार त्यांची इतकी हुकूमत होती. सुरेश धस यांनी तर मागे आणखीन एक फार गंभीर मामला समोर आणला होता प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीरपणे की बीड जिल्ह्यामध्ये जे नव्वद खून झालेत गेल्या दोन तीन वर्षामध्ये, त्या नव्वद खुनातले म्हणजे अज्ञात नव्वद जे खून झाले त्यापैकी नव्वद जण असे आहेत की त्यांचं नामो म्हणजे ओळख पटली नाहीये. किती सिरियस मॅटर आहे. त्याही विषयावरती सरकार काही बोलत नाहीये. सरकारला आणखीन पाहिजे काय, पुरावे कोणते पाहिजेत? धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायचा नाही घ्यायचा, नैतिकता हा विषय आता जर राजकारणात जवळपास संपलेलाच आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे गेल्या अडीच महिन्यामध्ये धनंजय मुंडेचं जे प्रकरण सुरू आहे, बीडचे जे जे प्रकरण आहे संतोष देशमुख सरपंच मस्साजोगचे, त्यांच्या हत्या प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत काय कारवाई झाली हो? सात जणांना अटक केले, परंतु एक मुख्य आरोपी त्यातला आंधळे तो अजून बेपत्ता आहे. त्या खुनातला जो मोबाईल पोलिसांना अजून ट्रेस होत नाहीये. म्हणजे इथं तानाजी सावंतांचा मुलगा थायलंडला निघाला तर त्याचं विमान परत आणण्यापर्यंत पोलीस कार्यक्षम म्हणजे इतके कार्यक्षम आहेत आपले, परंतु या खून प्रकरणामधला जो मुख्य पुरावा आहे, ज्या मोबाईलमध्ये सगळं रेकॉर्डिंग आहे, ज्याच्यामध्ये कोणी कोणाला फोन केले तो सगळा संवाद आहे, call detail record C D आरची कॉपी काढा म्हणजे तुम्हाला सगळं समजेल कोण त्याच्यामध्ये नोंदवले, असं सुरेश धस काय, अंजली दमानिया काय सगळे बोलतायत. पण अद्यापपर्यंत तो सी डी आरची कॉपी पण बाहेर येत नाही, तो मोबाईल पण मिळत नाही आणि मुख्य आरोपी आंधळे मिळत नाही. म्हणजे पोलीस खातं, देवेंद्र फडणवीस यांचं पोलीस खातं करतं काय? किती गलथानपणा चाललाय, किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हे सगळं आंधळा कारभार चाललाय, म्हणजे ते क्यू करावी वाटते. धनंजय मुंडेंची जी तिसरी पत्नी आहे करुणा मुंडे, तिने त्यांनी पण आता धनंजय मुंडेंवरती जाहीरपणे आरोप सुरू केले. काल त्यांनी सांगितले की धनंजय मुंडेंनी आतापर्यंत जवळपास तीन हजार वंजारी बांधवांना म्हणजे स्वसमाज बांधवांवरती खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत. खरं खोटं माहीत नाही, परंतु त्यांच्या ह्या पत्नी आहेत, अधिकृत रेकॉर्डवरच्या पत्नी आहेत, त्यांनी धनंजय मुंडेंवरती भरपूर आरोप केलेले आहेत.
आणि त्यांना अडकवण्यासाठी धनंजय मुंडेंनी सुद्धा नाही नाही ते खटाटोप केलेले आहेत. यांना दोन मुलं आहेत, दोन्ही मुलांना धनंजय मुंडेंची नावं आहेत. काय चाललंय म्हणजे कुठे ते राजकारणामध्ये एकेकाळी म्हणजे यशवंतराव चव्हाण काय, लालबहादूर शास्त्री काय, आपण अशी मोठी मोठी नावं सांगतो, गांधी टिळक यांच्यापासून आतापर्यंत, तर त्याच्यातले किती जमीन आसमानचा फरक आहे हो. म्हणजे लोकांना राजकारणाचे किळस यायचं कारण काय आहे? ही अशी लोक मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारे धनंजय मुंडे काय, माणिकराव कोकाटे काय, अशी जे महाभाग सगळे सहभागी आहेत आणि त्यांच्या राजीनाम्याविषयी अद्यापर्यंत सरकार नेऊन बोलू शकत नाही, सरकार त्या विषयावरती निर्णय घेऊ शकत नाही. किती केविलवाणी परिस्थिती आहे राजकारणात. म्हणून म्हणावं वाटतं की राजकारण्यांनी नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे, लाज लज्जा गुंडाळून ठेवलेली आहे. आणखीन किती काळ हे चालणार की याच्यातूनच अराजक निर्माण होणार. लोक त्याच्यामुळं राजकारण्यांवरती प्रचंड नाराज आहे, असंतोष प्रचंड खतखततोय, फक्त तो बाहेर येत नाहीये. त्याला प्रॉपर एखादं जे अपोजिशन लिडरशिप पाहिजे चांगली, त्याला नैतिक बैठक असलेली एक नेतृत्व पाहिजे, ते मिळत नाहीये. म्हणजे ठाकरे काय, उद्धव ठाकरे काय किंवा शरद पवार काय, ते विरोधी पक्षामध्ये असलेले आणखी काँग्रेसची इतर, त्यांची सर्वांची ताकद कमी पडते. भाजपने ज्या पद्धतीने नॅरेटिव्ह सेट केलं आणि संपूर्ण सरकार केंद्रात काय राज्यात काय आणलंय, त्याच्यानंतर तमाम जनता हिंदू मुस्लिम ह्या विभागणीमध्ये पद्धतशीर भाजपच्या बरोबर गेलेली आहे. विरोधी पक्ष आता गर्भगळीत आहेत, त्यांना धनंजय मुंडेंचा राजीनामा सुद्धा घेता येत नाही. म्हणजे ही सुद्धा आणखी शरमनाक बाब आहे. म्हणजे विरोधी पक्ष आहे की नाही, लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष शिल्लक आहे की नाही, अशी आता परिस्थिती आहे. सरकार तर सोडून जाय, विषयच नाही त्याच्यामध्ये काही. म्हणजे अशी सर्व राजकारणातली, राज्याच्या राजकारणाची अशी जी परिस्थिती आहे ती अत्यंत खेदजनक आहे. जनतेने आता ह्याच्यावरती बोलतं व्हायला पाहिजे. धनंजय मुंडेंचा राजीनामा हा झालाच पाहिजे, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा हा झालाच पाहिजे. अदरवाईज पुढच्या काळामध्ये निवडणुकांना लोक मतदानाला सुद्धा येणार नाहीत. असं झालं तर आणि हे जर वाढत चाललं तर अराजक परिस्थिती निर्माण होऊ शकते. जो तमाम युवा वर्ग आहे, देशा आपला देश तरुणांचा देश आहे, हा तमाम युवा वर्ग आज ह्या राज्यकर्त्यांकडे मोठ्या आशेने पाहत असतो. आमचा पोटा पाण्याचा प्रश्न सुटेल, रोजगाराचा प्रश्न सुटेल, महागाईचा प्रश्न सुटेल, भ्रष्टाचार कमी होईल. प्रत्यक्षामध्ये सगळी परिस्थिती उलटी होत चाललेली आहे. भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढत चालला आहे. भ्रष्टाचारांना कुठेही शासन होत नाही, गुन्हे करणाऱ्यांना पुन्हा राज्यकर्त्यांना शासन होत नाही. हे सगळं आता इतकं चित्र विदारक आहे, त्याच्यामुळे राजकारणाची लोकांना किळस येत चाललेली आहे.
लोक हो, तुम्ही बोलते व्हा. मुंडेंचा कोकाटेंचा राजीनामा हा तर झालाच पाहिजे, पण जोपर्यंत जनमताचा रेटा निर्माण होत नाही याच्यामध्ये तोपर्यंत हे सगळी वैफल्य आल्यासारखी परिस्थिती आहे. आता तूर्त तरी ही आता दिसत आहे. माणिकराव कोकाटे काय, धनंजय मुंडे काय, हे त्यातले उत्तम नमुने आहेत. हे कळस आहेत, कळस आहेत. म्हणजे राजकारणातल्या किळसवाण्यापणाचा हा कळस आहे सगळा अक्षरशः. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे तुम्हालाही वाटतंय, मलाही वाटतंय, पण त्यासाठी तुमचे प्रयत्न आवश्यक आहे. पाहूया किमान येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत मुंडे कोकाटेंचा राजीनामा होता का, तो पण मग वाट पाहूया. एकनाथ खडसेंचा राजीनामा झाला त्यावेळेस नंतर एकनाथ खडसेंना पुन्हा घेतील वाटलं होतं, तो विषय संपला. अनिल देशमुखांच्या बाबतीमध्ये तेच झालं, आरोप काही सिद्ध झाले नाहीत, अनिल देशमुख ना बदनाम झाले त्याच्यामध्ये. आता धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये सगळे पुरावे सगळे आहेत, माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत आरोप सिद्ध झालेत. पाहूया काय होतं ते. तोपर्यंत धन्यवाद.